सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
ग्रामदैवत आई मुक्तादेवी यात्रौत्सव दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी, स्थळ पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. निमंत्रक समस्त ग्रामस्थ व यात्रा कमिटी, पिंपळगाव जोगा. कार्यक्रमाची रूपरेषा: 9 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 ते 8 श्रीच्या मूर्तीचा अभिषेक, सकाळी 9 ते 11 मांडव डहाळ मिरवणूक, सायंकाळी 5 ते 6 शेरणी चोळीपातक नैवेद्य, सायंकाळी 7 ते 9 पालखी पूजन व छबीची मिरवणूक, रात्री 9 नंतर लोकनाट्य तमाशा. 10 एप्रिल 2025 रोजी गुरुवारी सकाळी 9 ते 11 मानकरी उद्घाटन यांची हजेरी. श्रीच्या मूर्तीचा अभिषेक सौ सुमन व श्री अर्जुन नामदेव हांडे देशमुख, मांडव डहाळे मिरवणूक श्री बाळासाहेब बबन बोकड, शेरणी चोळीपातक नैवेद्य सौ ज्योती व श्री बाळासाहेब सखाराम सुकाळे, पालखी पूजन छबिना मिरवणूक सौ वैशाली व श्री प्रवीण चंद्रकांत मोडवे, लोकनाट्य तमाशा उद्घाटन कुमार राजवीर किरण ज्ञानेश्वरी हांडे पाटील, हजेरी कार्यक्रम उद्घाटन श्री केतन सुधीर हांडे. मुक्तादेवी यात्रा उत्सवाच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविका भक्तांचे सहर्ष स्वागत करण्यात येणार आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी महेश जाधव.